Operation sindoor successful. हं? पाकड्यांचे नापाक इरादे आपल्या सैनिकांनी हाणून पाडले. पहलगाममध्ये तुम्ही आम्हाला धर्म विचारून मारलं, पण आज आम्ही तुम्हाला मारल्यानंतर तुमचा धर्म दाखवणार. आणि आमचा हिंदुस्थानाचा, भारताचा, इंडियाचा सगळ्यात मोठा धर्म कोणता असन तर तो धर्म आहे माणुसकीचा. आणि आम्ही तीच माणुसकी आजपर्यंत जपलो म्हणून तुम्ही आम्हाला त्रास द्यायला लागले का? पण वाघाने दोन पावलं मागं घेतली याचा अर्थ असा होत नाही की वाघ घाबरला. ही वादळापूर्वीची शांतता होती आणि ऑपरेशन सिंदूरमधून आम्ही ते आता दाखवून दिलेलं आहे जगातले किती देश तुमच्यासोबत आहेत आणि किती देश आमच्यासोबत आहेत हेच तुम्हाला कळून चुकलेलं आहे. आणि आतंकवाद हा कोणत्याही गोष्टीत पूर्ण होऊ शकत नाही हेच या गोष्टीनं दाखवून दिलेलं आहे. राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, घ झालेली घटना, पहलगाममध्ये जी घटना झाली ती निंदनीय घटना होती. हं? आपल्या भारतातले नागरिक तिथं म्हणजे फिरण्यासाठी गेलेले होते, काही तिथलचेच होते, तर तुम्ही त्यांना धर्म विचारून मारलं. आणि ज्या स्त्रिया ज्यांच्या नवऱ्याला तिथं मारलं गेलं होतं, ज्यांच्या पतीला तिथं मारलं गेलेलं होतं, त्या स्त्रियांना तुम्ही काय सांगितलं की जाओ मोदी को बता दो. हं? मग आज त्याच मोदी साहेबांनी तुमची काय हालत केलेली हे तुम्हाला दिसून येत असन. हं? बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? आतंकवाद हे कोणत्या समस्येचं कारण असू शकत नाही. हां, तुम्ही समोरासमोर लढायचं, कोणी असो, तुमचे नापाक इरादे हे कधीच पूर्ण होणार नाही. आणि ह्या हिंदुस्थानात राहणारा प्रत्येक धर्माचा माणूस, मग तो हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, शीख असेल, कोणताही असू द्या, हा ज्या वेळेस या देशावरती संकट येतं ना त्यावेळेस तो या देशाचा नागरिक होतो. बरोबर आहे का? आज बघा तुम्ही आपल्या देशातले जवळपास सगळेच मुस्लिम समाजाचे लोक हे त्या पाकिस्तानला शिव्या देऊ राहिले. बरोबर आहे की नाही? मग विचार करा तुम्ही, इतकी घाण कृत्य त्यांनी केलं. हम्म म्हणजे धर्म सांगितला जर ऐकलं नाही तर पॅन्ट काढली आणि धर्म काय बोलायला पाहिजे बरं याच्यावरती अजून? हम्म आणि आज तेच पाकिस्तान ज्यांच्या जीवावरती उड्या मारीत होते का, तेच चीन आणि त्यांचे जे आसपासचे लोक होते का, आसपासचे राज्य देश, ते लोक आज त्यांची बाजू घेतात का? नाही घेतायत. का नाही घेतायत? तर आतंकवादाला कोणताही धर्म नसतो.
बरोबर आहे का? पण प्रत्येक आतंकवादी हा पाकिस्तानीच निघू राहिला. हम्म अहो प्रेमाने राहा, हे जीवन परत नाही. मी त्यांच्या त्या मुलाखती बघतो एवढ्यात दोन चार दिवसात, काय म्हणजे operation sindoor आपण केलं का तर आपल्या देशातल्या बायकांचे नवरे मारले, मग operation sindoor चालू केलं. आप मी तर ह्या गोष्टीत भारतीय सैन्याला शंभर टक्के म्हणजे दिलाच पाहिजे, शंभर टक्के मार्कच दिले पाहिजे त्यांना. हं? अहो काल परवाचा किस्सा आहे, तीन दिवस झाले त्याच्या लग्नाला, त्या सैनिकाच्या लग्नाला तीन दिवस झाले आणि तिसऱ्या दिवशी तो सैनिक बायकोला सोडून देशाच्या सीमेवर गेला. आणि त्याची बायको काय म्हणाली माहिती आहे का, की मी माझा नवरा हा ऑपरेशन सिंदूरसाठी मोठ्या मनानं पाठवित आहे, बाहेरच्या आपल्या बाकीच्या ज्या बायका आहेत त्यांचं सिंदूर वाचण्यासाठी वाचवण्यासाठी मी माझ्या नवऱ्याला सिंदूर ऑपरेशनला पाठवते. अहो हीच ही जी कळकळ आहे का, ही प्रत्येक भारतीय स्त्रीच्या मनात आहे आज, बरोबर आहे का नाही? पण पण हा बा ह्या गोष्टीचं राजकारण करायचं नाही. कोणी शिवसेनेचा असन, कोणी राष्ट्रवादीचा असन, कोणी काँग्रेस असन, तृणमूल असन, कोणत्याही पक्षाचे असा तुम्ही, ए आम ए I am एमचा काय असन ते असन, कोणत्याही पक्षाचे असू द्या, पण ज्यावेळेस देशावरती संकट येतं ना त्यावेळेस आपण सगळे भारतीय आहेत, सगळे हिंदुस्थानी आहे आपण, बरोबर आहे की नाही? तुम्ही भाजपला शिव्या द्या, तुम्हाला काय द्यायच्या द्यायच्या असेल त्या, पण आज आपण एक पंतप्रधान म्हणून आपण मोदी साहेबांच्या पाठीमागं उभंच राहिलं पाहिजे. त्यांनी केलेली ही जी योजना आखलेली याला आपण पाठिंबाच दिला पाहिजे. आणि जर आपण त्यांना पाठिंबा देत नसू ना तर आपला या देशात राहण्याचा काहीच अधिकार नाही, बरोबर आहे की नाही? हं? आपल्या स्त्रीचं, आपल्या भारतातल्या स्त्रीचं जर कुंकू सुरक्षित नसलं आणि जर आपण त्या पाकिस्तानला धडा शिकवीत नसलो तर आपण काय? हां, सव्वाशे कोटी लोकसंख्या आहे आपलीवाली आणि पाकिस्तान सारं पंचवीस कोटी आहे. आपली चौदा लाख सैन्य आहे आपलंवालं आणि त्यांचं सहा लाख सैन्य ते आपल्याला चुटकेला पुरणार नाही. पण जब गिदड़ की मौत आती है ना तब वो शेर की तरफ दौड़ता है. तसंच यांचं झालेलं आहे. हे लोकांना धडा शिकवल्याशिवाय शांतच बसलं नाही पाहिजे.
हम्म अणुबॉम्ब आहे त्यांच्याकडे, अणुबॉम्ब आहे. ती काय म्हणते, आमच्याकडे अणुबॉम्ब आहे, अणुबॉम्ब आहे. अरे मग आमच्याकडे काय? हां, काय दिवाळीचे फटाकडे? तुम्ही लढा, समोरासमोर लढा, आतंकवाद करून लढू नका, ते तुमच्या फायद्याचं नाही आहे. आज आता जगातले लगेच लोक चालू झाले का निष्पाप जनता मारली जाते, आणि मग आमची मारली ती कोण होती? आमची जी जनता मारली ती निष्पाप नव्हती का? बरोबर आहे की नाही? तेव्हा भावांनो बहिणींनो, ही जी लढाई चालू आहे याला मोदी साहेबांना शंभर टक्के पाठिंबा दिला पाहिजे. याच्यात राजकारण अजिबात केलं नाही पाहिजे आणि operation sindoor हे सक्सेसच झालं पाहिजे. आपल्या आपल्यातले जे काय मतभेद आहे का हे बाजूला ठेवले पाहिजे, बरोबर आहे का नाही? पण अशा वेळेस जर आपण एक झालो नाही तर हे बाहेरचे देश आपला फायदा घेणार आणि हे जे इंग्रजांनी केलं फोडा आणि राज्य करा, तेच ही सिस्टीम हे राबवणार. तुम्हाला सांगतो, पाकिस्तानला जर धडा शिकवला ना तर जगातलं कोणतंही राज देश आपल्याकडं वाईट नजरेनं बघू शकत नाही. मोदी साहेबांनी जे काम केलंय ना, म्हणजे आपण म्हणत होतो आधी याच्या आधी का ह्या देशात गेले, त्या देशात गेले, इकडं पैसे खर्चवले, तिकडं पैसे खर्चवले, पण आज ती गोष्ट जाणवती. चौऱ्याऐंशी देशापैकी जवळपास सत्तर ते ऐंशी देश हे मोदी साहेबांच्या पाठीमागं, म्हणजे हिंदुस्थानच्या पाठीमागं उभं राहिलेले आहेत. बरोबर आहे की नाही? तेव्हा सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे का राजकारण सोडून द्या आणि माझी आपल्या देशातले जे जाती धर्माचे लोक आहे का त्यांना पण एक सांगतो मी, तुम्ही जात बघण्यापेक्षा, धर्म बघण्यापेक्षा आज तुम्ही देशाचं नागरिक म्हणून एक बुलंद आवाज म्हणून मोदी साहेबांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आणि ती देशाला आज गरज आहे तुमची. आणि जर गरजेच्या टायमालाच जर तुम्ही पंतप्रधानांच्या पाठीमागे उभा नाही राहू शकत, आजपर्यंत आपणच म्हणत होतो का पंतप्रधान हे भाजपचे आहेत, पण आज आज ती वेळ नाही. आज वेळ कोणती आहे तर पंतप्रधान हे देशाचे, या हिंदुस्थानाचे आहेत. यांचे नापाक इरादे आपल्याला पूर्ण होऊन द्यायचे नाहीत आणि आतंकवाद मुळापासून उपसून टाकायचा आहे. बरोबर आहे का भावांनो? पटत असलं ना तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान.